भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी तंत्रज्ञानाधिष्ठित संशोधन गरजेचं आहे आणि ते जर शालेय वयातच सुरू झालं तर देशाचं चित्रच पालटू शकतं. नंदुरबारच्या सातवीच्या विद्यार्थिनीनं दिव्यांग प्रवाशांच्या अडचणी लक्षात घेऊन असा काही रॅम्प तयार केलाय जो रेल्वेसारख्या व्यवस्थेतही मोठा बदल घडवू शकतो. श्रॉफ हायस्कूलमधील समिधा नितीन देवरे वडिलांसोबत प्रवास करताना तिला दिसलं की दिव्यांग व्यक्तींना व्हीलचेअरनं कोचमध्ये चढवण्यासाठी दोन तीन जण लागतात. दिव्यांग व्यक्तीलाही त्रास होतो. तिच्या बालमनात एक कल्पना सुचली, जर फलाट आणि बोगी यामधलं अंतर यावरती स्वयंचलित रॅम्प असेल तर? यातूनच साकारलं नवोन्मेषी रॅम्प.
या रॅम्पसाठी पहिले आम्ही तर दिव्यांग व्यक्तींना भेटलो, मग रेल्वेच्या परमिशनने आम्ही मेजरमेंट्स घेतले आणि त्यानंतर आम्ही याची या रॅम्प बनवला आणि त्याच्यानंतर याची आम्ही ह्या प्रोटोटाईपची टेस्टिंग केली आणि मग यानंतर याची सुरक्षिततासाठी आम्ही याच्यात इलेक्ट्रॉनिक्स ॲड केले. हा प्रोजेक्ट बनवल्यानंतर मला शाळेकडून, शाळेच्या शिक्षकांकडून प्रोत्साहन मिळाले आणि हा प्रोजेक्ट आम्ही एस आय सी समोर प्रेझेंट केला आणि त्यानंतर दीड लाख रुपये आम्हाला त्यांच्याकडून फंड मिळाला आणि ह्या ह्याच्यात आता आम्ही मॉडिफिकेशन करणार आहोत.
शाळेच्या विज्ञान विभागाच्या मार्गदर्शनाखाली समिधानं रेल्वे स्थानकाचं निरीक्षण केलं, मोजमापं घेतली आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टमसह एक स्वयंचलित दिव्यांग स्नेही रॅम्प मॉडेल तयार केलं. विशेष म्हणजे तो रॅम्प बाहेर येईल, व्हीलचेअरसोबत कोचमध्ये प्रवेश होईल आणि सुरक्षा सिग्नल नंतरच गाडी पुढे जाईल अशी यंत्रणा त्यात बसवण्यात आली.
समिधाला जशी ही कल्पना सुचली की दिव्यांगांसाठी एक रेल्वेमध्ये रॅम्प असला पाहिजे, त्यानंतर मी तिला सांगितले की कोणत्याही उपकरण बनविण्याच्या आधी त्या प्रकारचं एखादं उपकरण किंवा त्याच्यावरचा एखादा उपाय ऑलरेडी या मार्केटमध्ये उपलब्ध आहे का हे आपण चेक करून पाहिले पाहिजे. तसेच दिव्यांग व्यक्तींची मुलाखत देखील घेतली पाहिजे. मग त्याप्रमाणे समिधाने दिव्यांग व्यक्तींची मुलाखत घेतली, इंटरनेटवरून सर्च केले की या प्रकारचा रॅम्प कुठे उपलब्ध आहे का, किंवा उपलब्ध असतील तर मग त्यांच्यापेक्षा त्यांच्यामध्ये काही कमतरता आहे का, जेणेकरून आपण रॅम्प डिझाईन करताना त्याच्यातल्या कमतरता दूर करून आपल्याला एक फुलप्रूफ प्लॅन बनवता येऊ शकतो. त्याप्रमाणे मग रेल्वेच्या परमिशन्स, शाळेकडून मिळणारी मदत या सगळ्यांच्या मदतीने समिधाने एक रेल्वेचं एक रेल्वेमध्ये दिव्यांग स्नेही रॅम्पचे एक प्रोटोटाईप बनवले.
देशभरातून सादर झालेल्या पाच हजाराहून अधिक संशोधन कल्पनांमधून समिधाच्या मॉडेलची निवड झाली आणि तिला प्रोटोटाईप डेव्हलपमेंटसाठी भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचं दीड लाखांचं अनुदान मिळालं आहे.
आमचे ज्युनियर कॉलेजचे शिक्षक नितीन देवरे त्यांनी तिला मार्गदर्शन केलं आणि शालेय प्रशासनाने रेल्वे प्रशासना त्यांच्यासोबत पत्रव्यवहार करून तिला लागणारं मोजमाप, त्याची परमिशन घेतली आणि तिला लागणारी सर्व मदत शालेय प्रशासनाने तिला तिला केली आणि त्यानंतर हा दिव्यांग स्नेही रॅम्प हा बनवला गेला. आणि मग त्यानंतर School Innovation Council, Ministry of Education, Government of India ह्यांच्याकडून स्पर्धा घेण्यात येत असतात. ह्या स्पर्धेत आम्ही सहभागी झालो.
संशोधन, सर्जनशीलता आणि संवेदनशीलतेचं हे समिधा नावाचं छोटं पण तेजस्वी उदाहरण. नंदुरबार जिल्ह्याच्या शालेय विद्यार्थिनीनं आता राष्ट्रीय पातळीवर आपली छाप सोडली आहे. आज ती केवळ संशोधक नाही, तर नव्या वाटा दाखवणारी एक उगवती शास्त्रज्ञ आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.